कुंभ राशी 10 एप्रिल 2025 नंतर नियतीचा नवा खेळ, संघर्षाचा शेवट आणि सुवर्णसंधी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. शनीच्या अंतिम प्रभावाचा सखोल अभ्यास, मोठा टप्पा, ग्रहस्थितीतील आमूलाग्र बदल, जीवनात नवी दिशा आणि कुंभ राशीच्या भव्य प्रवासाची सुरुवात. 10 एप्रिल 2025 हा कुंभ राशीसाठी अत्यंत निर्णायक दिवस ठरणार आहे. हा दिवस नियतीच्या नवा अध्यायाचा आरंभ असेल. तुम्ही मागील अनेक वर्षांपासून संघर्षाचा सामना करत आहात, पण आता शनिदेव, गुरुदेव आणि राहू केतूच्या स्थानांतरणामुळे तुमच्या जीवनात मोठा बदल घडणार आहे. शनी साडेसातीच्या अंतिम टप्प्याचा प्रभाव संपत चालला आहे. गुरु तुमच्या दैवस्थानात प्रवेश करत आहे, प्रचंड सकारात्मक परिणाम. राहू केतूच्या स्थितीत मोठा बदल होऊन अचानक संधी आणि चमत्कार घडतील. मंगळाचे स्थान तुम्हाला नवे धैर्य, आत्मविश्वास आणि जबरदस्त यश देईल. नियतीचा हा नवा खेळ तुमच्यासाठी कसा असेल, कोणते बदल घडतील, कोणते धोके टाळावे लागतील, याचा अत्यंत सखोल आणि व्यापक अभ्यास खाली दिला आहे. एक, ग्रहस्थितीतील महत्त्वाचा बदल, तुमच्या जीवनावर प्रभाव कसा पडेल? शनी नियतीच्या न्यायाचा कालखंड. शनिदेव 2025 मध्ये तुमच्या भाग्यस्थानात जात आहेत. यामुळे संघर्षाचा शेवट आणि यशाची सुरुवात, शत्रूंचा पराभव, विरोधकांचा नाश, अडलेले पैसे, व्यवसायातील संकटे दूर होणार, परदेशगमन, उच्च शिक्षण आणि मोठ्या संधी उपलब्ध होणार. गुरु प्रचंड शुभता आणि आर्थिक भरभराट. गुरुचा स्थानांतरण तुम्हाला जबरदस्त लाभ देईल. नवीन नोकरी, बढती किंवा व्यवसाय विस्तार, नवीन गुंतवणुकीतून मोठा फायदा, कुटुंबात आनंद, विवाहयोग, संततियोग, मनःशांती, आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक स्थैर्य. राहू केतू अचानक घडणाऱ्या घटना आणि नियतीच्या मोठ्या योजना. राहू तुमच्या कर्मस्थानात येत आहे आणि केतू सुखस्थानात येईल. अचानक मोठे निर्णय घ्यावे लागतील. एखादी गुप्त संधी तुमच्या दारात येईल. मागील आयुष्यातील चुकांचे परिमार्जन करण्याचा हा काळ असेल. फसवणूक, गैरसमज आणि लबाडीच्या गोष्टींपासून सावध राहा. मंगळ अपार ऊर्जा, प्रगती आणि धाडस. मंगळ तुम्हाला जीवनातील मोठ्या निर्णयांमध्ये ऊर्जा देईल. नवीन स्टार्टअप, नवीन उद्योग किंवा जबरदस्त संधी मिळतील. शत्रूंचा पराभव, तुमच्या आत्मविश्वासाची उत्तुंग वाढ, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढेल. 2. नियतीचा नवा खेळ, संघर्ष संपून नवे दार उघडणार. 10 एप्रिल 2025 नंतर तुमच्या जीवनात मोठे बदल घडतील. वर्षानुवर्षे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. व्यवसायात प्रचंड संधी, नवीन करार, नवीन ग्राहक, नवे उत्पन्नाचे स्रोत.
नोकरीतील अडचणी दूर होतील, उत्तम संधी आणि जबाबदारी वाढेल. अचानक विदेश प्रवास, नोकरी किंवा शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. कुटुंबात सकारात्मक बदल, विवाहयोग, संततीसुख, नातेवाईकांचे सहकार्य. शत्रूंची ताकद कमी होईल, तुम्ही त्यांच्या डावपेचांवर मात कराल. 3. सुवर्णसंधी, मोठ्या निर्णयांचा आणि घडामोडींचा काळ. करिअर आणि व्यवसायात सुवर्णसंधी. नवीन जॉब मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातील अडथळे दूर होतील, नवीन प्रोजेक्ट मिळतील. शेअर मार्केट, रिअल इस्टेटमध्ये फायदेशीर निर्णय घेता येतील. राजकारण, प्रशासन किंवा सामाजिक क्षेत्रात मोठ्या संधी. आर्थिक स्थिती सुधारण्याची संधी. जुन्या गुंतवणुकीचा प्रचंड नफा मिळेल. कर्जमुक्तीची संधी. नवीन घर, प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करण्याचा योग्य काळ. नव्या नातेसंबंधांची आणि वैवाहिक जीवनातील संधी. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. विवाहयोग प्रबळ होईल, योग्य स्थळ मिळेल. कुटुंबात समृद्धी आणि आनंदाचे वातावरण राहील. 4. शनी आणि गुरुकृपेसाठी प्रभावी उपाय. शनिवारच्या दिवशी गरजू लोकांना मदत करा. शनिदेव आणि हनुमानजीची नियमित पूजा करा. गुरुवारच्या दिवशी विष्णू स्तोत्राचे पठण करा. रोज सकाळी ओम शम शनैश्चराय नमहा आणि ओम गुण गुरवे नमहा या मंत्रांचा जप करा. पिंपळाच्या झाडाची पूजा करा, तुळशीला जल अर्पण करा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, कोणालाही फसवू नका, सत्याचा मार्ग अनुसरा. 10 एप्रिल 2025 हा कुंभ राशीच्या जीवनात एक निर्णायक वळण ठरेल. ग्रहस्थितीत मोठा बदल होईल, संघर्ष संपेल आणि यशाचा मार्ग खुला होईल. आर्थिक, व्यावसायिक आणि वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल
घडतील. शनी आणि गुरुच्या कृपेसाठी योग्य उपाय केल्यास सुवर्णसंधींचा संपूर्ण लाभ मिळेल. कुंभ राशीसाठी हे परिवर्तन नशिबाचे नवे दार उघडणारे ठरेल. आता मोठ्या यशासाठी तयार राहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.